Good afternoon guys. हे बघा इथं आता चाललंय चिप्स खायचं, थोडा मुरुम पसरला. ते बघा सियाचं खेळायचं चाललंय, थोडा शूट झाला. आता ह्यांचं चाललंय नाश्ता करायचं, अतुलचं चाललंय मुरुम टाकायचं. आणि इकडं काका हे बघा आता हे नाली अशी अशी करतात. आणि इथं मी आता जरासं हे बघा इथं काय झालं होतं की जे पाणी आपलं टेरेसचं पाणी जे येते ना, हे बघा पाईप आहे, हे पाईपचं इथं पाणी जोरात पडतंय. आणि इथं जे एकदम सिमेंटनं चांगलं मजबूत झालं होतं, तर ते पाणी पडून हे बघा एवढंच राहिलं, बाकी सगळा इथं खड्डा होऊन बसला, म्हणजे खड्डाच झाला सगळा. त्यामुळे साईडला जरा घट्ट केलं का नाही, असं कडं आणि आपलं घराभोवतानी घट्ट ठेवलं की आपलं इच्छुक आता काय इथं थांबायला जागा ठेवायची नाही, प्लेन ठेवायचं, घरामागचं सगळं स्वच्छ ठेवायचं. आणि झाडं आपल्या इकडं ह्या साईडला आणि घराच्या त्या साईडनं लावायचं पुढं, आणि आजूबाजूला सगळं स्वच्छ करून ठेवायचं मोकळं. म्हणजे इथं शेताचा एरिया आहे तर आपण पण जरा थोडंसं परिसर आणि जरा स्वच्छ ठेवला तर काळजी राहणार नाही. एकटं ही आपलं रात्रीचं दिवसाचं कुठं फिरलं केलं तर इच्छुकाटा लपायला जागा नाही राहिली पाहिजे. त्यामुळं आपलं हळूहळू करायचं चालू आहे. हे बघा लसूण लावलेला परवा दिवसा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा कसं छोटं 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 सिया मला लावू लागल्या, म्हणली मला पण येतंय का बघूया म्हणते. मग सिया जरा लावू लागली. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा तुम्हाला दाखवते आता. इथं लावल्यात हे फुलांची पण रोपं, आणि काकांनी साईडनं ही बघा कोथिंबीर लावली ना, हे पण धने लावलेले ते पण आल्यात. हे फुलांची रोपं जे आल्यात ना ते काढून टाकायची. आणि ह्या जे बिया आहेत ना हे जरा मी आता थोड्याशा काढून ठेवते पिशवीत, म्हणजे आपल्याला पिशव्या पावसाळ्यात का नाही लावा येते. हे बघा आता ही एरंड आहे, ते एरंड काढून टाकायचं, ही अडचण करते, असलं काढून टाकायचं. हे बघा हे वाटाण्याची सगळे आल्यात. आता नंतर पाणी मारायचं. आता पोरं जरा काम करायला आल्यात तेव्हा पोरांना काम करू द्या. हे बघा ही कोथिंबीर आहे बारीक आणि हे लसूण आहे, हे असं लावलं आहे. हे बघा तीन चार चार लाईनी केल्यात आणि आल्यात पण. आता उंच आल्यानंतर चांगलं आलं तर मग आपल्याला आणि जरा पुढच्या वर्षी लावायला आनंद वाटेल आणि करू वाटेल काहीतरी, म्हणजे आलं तर करू वाटतं ना, खुशी होते की चला आपण लावल्यासारखं काहीतरी आलंय. हे बघा हे असं एरंडाची रोपं ही आलेली अशी गवत ह्याच्या साथ काढलं का नाही मग ती येत नाही आत. हे बघा, हे बघा सगळं आणि सगळं आलेलं आहे. आता त्याला पाणी फक्त काल बघा एक वांगं दिसलं मला आणि मोठं होतं, आता आज एक इथं दिसलंय, छोटे छोटे आहेत तर घेऊन जायचं. ते मोठं होस तर ना कीड लागते. आता ह्याला पण खत कुठला घालायचा बघूया. आता शेणखत जरा ठेवलं आहे मी, ती इथं पसरणार आहे आपलं त्या ह्याच्यात आल्यात, आणि थोडं इथं, थोडं ह्यात, थोडं इथं, चार पाट्या आहेत त्या. तर एक एक पाटी सगळ्या ह्याच्यात शेणखत टाकून घेते मी आता. चला. आणि भेंडी बघा परवा दिवशी काढल्या, पण आज आणि भेंडी आली थोडी थोडी. हे असं चालू असतं आपलं काम, शिकायचं प्रयत्न चालू आहे शिकायचा आणि प्रयत्न करत राहायचं.
महत्वाचं होतं बघ, फिरले का?
म्हणून मग मला भरायचंच होतं ते, आम्ही बसू मग.
पिल्लीच घालायचं आहे.
आता हे आहे की नाही, मग ही सगळं घेणार, ही सगळं चुरा आहे ना, हे मुरमावर टाकणार आणि इथलं सगळी स्वच्छता करणार उद्या आल्यावर.
हे ओलं दाखवत
हां होलं झाकायची. अ ही बघ अतुल, भीतीकडं ती बघ की भीतीकडं जी माती निघाल्या का पाण्यानं, तिथे एक पाटी टाकायची नुसती, दोन भीतीला लागून रे नुसती अशी चढ. हां म्हणजे कसं होतंय, हो पाणी, हां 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 त्याला लागून,
ते पाणी साठलंय बघा तिथे बी टाका.
मोठं मोठं टाकाय, मोठं बारीक असलं इथं टाक.
त्याला लागूनच टाकायचं. हां बारीक आधी इथं टाक. हां जरा जरा मोठं असल्याला वरचं वरचं.
नाही आता टाकून थोडा हाय मोठं नाही.
हां हां तिथं ती भी हां भीतीला लागून केलं का नाही, ती भळ झाकून जाते रे, भळी झाकायच्या म्हणजे काय होतं, म्हणून ते पाणी असं सोडायचं म्हणजे जाते कडने, लय वल राहत नाही. नाली केल्या का नाही, नालीत जाते. तर बघा आता हे हे बघा, हे सगळं लॉनची तयारी चालू आहे.
तरी काय टाकली मुलांना पाठवायला
एवढं चौक नाही बाबा, इकडं कशाला पाठवतोय आपण.
सिमेंट नाही.
हे आता स्वच्छ करणार मी उद्या आल्यावर, हे सगळी पोती काढणार. नाही हळूहळू, नाही नाही तसं नाही, हळूहळू करणार, वरचं वरचं काढत काढत करणार. आधी ते सगळं हे टाकणार. हा त्या भळी तिथं मोजवा, हा कोपऱ्याच्या भळी मोजवा पहिलं.
नाही रे बाबा,
हा हातांसारखं बारीक
असं कुचकी नुसतं इथं कमरा चालतो घेऊन आला रे.
सळी कुठं आहे, हातान त्या आयडियाने करताय तसं. ती दुसरी सळी कुठं आहे मोठी काढलेली, मोठी सळी आतून निघाली होती ना तिथं, दिले का त्याला? हां मोठी घेतले काय, नेले असेल तिकडं. बस आता ही राहिलेलं आम्ही कडन जिथं लागतंय तिथं टाकणार, म्हणजे आपलं पाणी थांबत नाही.
बस काय मग
इथं काय होतं, अजून टाकी एक कोपऱ्याला, कडाला बॉर्डरपर्यंत टाकायचं भीतीच्या, म्हणजे पाणी जे येते ना ते नालीत तिकडे जाते निघून.
एक टाकू. होय गिलावा खराब होतो.
हं गिलाव आणि भळ पडली तर सहा पिच्चू बसायची गारव्याला जाऊन. म्हणून इथं काय आम्ही झाडं लावणार नाही, ही मोकळं ठेवा एवढा परिसर.
मोकळच ठेवायचा.
हां आता ही नाली केल्या नाही, ह्यातनं पाणी झा झाडातनी जाते इकडं.
पाणी तसं चालते वरण पडते काय?
हां, ती वरनं पडते ती पण ते टाकायचं आहे मुरुम आणि ती पाईप पण खाली अशी घेऊन का नाही असं सोडायचं करायचं.
हा, मग तिथं खाली मुरुम टाकलाच पाहिजे. सोडायचं.
मग एक पाईप आणून टाकायचं, कायमचं होतं ना. टाकीचं पाणी वाया जाते का नाही, ते नारळपर्यंत आपल्या केळापर्यंत गेलं तर चालतंय रे. तिकडं पाणी मारायला लागत नाही ना मग, कळलं का? एक तिथं एल्बो एल्बो लावून खाली सोडायचं लंब, मग ती जाते चरीतनं बाहेर, कळलं का?
ढीग भर पाहिला मग लेवल करूया.
हां, आधी मोठं मोठं देऊ विनायक आता, काय बारीक तिथं राहू दे, मोठं मोठं दिलं का नाही भीतीकडं बसतंय जरा. तर बघा आता किती वाजल्या, सहा साडेसहा झाल्या. अजून आमचं हे चालूच आहे लॉनचं काम. आणि मी पण तिकडं पाणी मारून घेतलं सगळ्या झाडांना. दोन दिवस पाणी मारणं होतं. आणि शेती बघा कशी केली आता, हे बघा रोटर फिरवून घेतलंय. आता काय लावायचं नक्की कळण झालंय का की वेळ निघून गेल्या. आम्हालाही पाऊस होता ना, पाणी असल्यामुळं काय लवकर करता आलं नाही. तर हे बघा, हे बघा इथं सगळं प्लेन केले हे बाजू सगळी, आणि मागची पण सगळी आधी आपले बायका लावून सगळं गवत का ए मला हलवू नका तू काय. हे बघा असं सगळं करून घेतले. आणि जी पाणी आता बाथरूमचं निघेल ना, ते आपले कळची झाडं आहेत ना, केळ्याची, नारळाची, लिंबूचं, इथे एक चिकूचं आहे, ते कडाने ते जाते तिकडं झाडात. त्या साईडला मी नारळ हे जे आपले लावल्यात केळ्याची झाडं, त्याला पण होते, इथनं पाणी मारता येते ह्या कॉकनं. आणि इकडं हे टाकीचं जातं आहे आपलं त्या लाईनीत पुऱ्या. तर असं करून घेतलं. आता बघूया काय काय होतंय, तर बघायला मिळेल नक्की तुम्हाला. हां, असं घ्यायचं ह्या साईडला, इकडं झाडाच्या साईडला.
किती जरी म्हणला तरी ते असते आहे ना.
तर बघा आता चला जाऊया आता. काका चालल्या अगरबत्ती लावायची. दिवस मावळला की लाईट लावून अगरबत्ती लावून दोन मिनटं आम्ही थांबतो आणि मग आपलं पाया बिया पडायच्या, बाकी सगळं सामान भरायचं आणि जायचं. तर चला. होय, असं अगदी विनायकनं घेतलं बघा अजय अतुल, मोठं मोठं ते कुठं टाका हितान, हे असं टाक ना, चढ राहतं इकडं. हां, आण इकडं, मोठी दोन घ्या ती काढून काढा ती.
ढीक करू नका, पसरायचं.
हां, पायात रुतासारखी मोठी नको, हां अशी प्लेन राहू द्या.
इकडे आता अजून काम नाही संपलं.
हे आता एवढी लाईन लावली ना अतुल, हे अतुल अशी लाईन लावून दिसायला चांगलं दिसते आणि ती चौक होतंय. हां हां, तर ते अजय त्या साईडला आहे बघ मोठं मोठं, ते असं इथं घ्या वळीन असे बांधच होतोय ना, आणि ते दिसायला चांगलं दिसतंय रोड.
चारशे रुपयाचं काम करून आले
मग
अजून लाईट लावली
मी दमवलं नाही.
हो की ती आहे की नाही बारीक?
हेच की मी आता ही माती खोदताना बघितलं.
हे बघ, ती बारीक जर एक पाठी ती.
<laughs> आणि काय काय लावणार आहे आता बघायला मिळेलच नक्की तुम्हाला. बघूया आता काय काय लावायचं होतंय. काय उशीर झाल्यामुळं काय होतंय आम्हाला काय समजत नाही. आम्ही पहिल्यांदा हे सगळं रोटर वेटर बघितलंय, मारायचं कसं असतंय, काय करतात हे नक्की. आणि हे बघा हे लॉनचं सगळं पुढची बाजू समोरची.
कॅश कोणाकडे आहे?
देता येतो.
तर आता तुम्हाला नंतर बघायला मिळेल आम्हाला कसा कसा अनुभव येईल, कसं कसं करायचं, काय करायचं हे अजून काय आम्हाला काहीच माहीत नाही त्यातलं.
क्या बंदा
आम्ही पहिल्यांदा हे सगळा प्रयत्न चालू आहे आमचा करायचा. तर चला आता उशीर झालाय, जाऊया आता. पोरंही दमल्यात सगळे. हे बघा <laughs> यांचे चाललंय शूट पण झालं थोडं. आणि हे बघा मुरुमचा ढीग पण सगळा गेला. इथं जी ढीग होता इथं ह्या ढिगावर पण आम्ही शूट केलं होतं कॉमेडी व्हिडिओ.
नाही ना.
ही ढीग पूर्ण प्लेन झाला आता. आता थोडं राहिलंय ते ह्या रस्त्याला टाकून मोकळं व्हायचं जायच्या यायच्या वाटेला.